संसदेवर केलेल्या हल्ल्याच्या कनेक्शन आहे ते Latur कनेक्शन आहे. Latur च्या चाकूर तालुक्यातील जो अमोल शिंदे नावाचा तरुण आहे त्याच्या घरी मी सध्या आहे. त्यांच्या आई माझ्यासोबत आहेत. कशा पद्धतीने तुम्हाला सुरुवातीला समज?
आम्हाला काहीच नाही. Latur हून एक फोन आलता त्या मोबाईलवर, इन्स्पेक्टर बोलला मी, तुमचं पोरगं कुठं आहे, कुठं गेले, कशासाठी गेले म्हणले. आम्ही म्हणलं भरतीच्या कामाला म्हणून गेले, आम्हाला काय माहीत नाही. 9 तारखेला गेले इथून. म्हणलं काय झाले काय नाही, का कुठं काय झालं, ॲक्सिडेंट झाला काय झालं असं वाटलं आम्हाला, दुसरं काहीच माहीत नाही. मग पोलिसच आले नंतर घरला.
अमोलचा स्वभाव कसा होता? म्हणजे तयारी करत असताना तो काय त्याचं स्वप्न काय, त्याचे भविष्यातले काय तुम्हाला उद्देश काय सांगत होता?
ती मिलिटरी भरतीचं त्याचं स्वप्न होतं. 12वी झाल्यापासून ते सारखं रनिंग तेन करायचा, कुठं जिथं भरती आहे तिथं जायचा. पण आता माझं वय संपले तर मी काय करू, मी आता पोलीस भरती तर बघतो, 40 वर्षापर्यंत आहे पोलीस भरतीचं, तेवढी बघतो. मी म्हणलं बाबा राहू दे, नाही तर नाही, नोकऱ्या ती बेकार आहे, त्या कुठं तर जा कंपनीत कर, आई ती तर करायचंच आहे, वय आहे तोपर्यंत हे करतो असं म्हणलं. मग ह्याच्यासाठीच आम्हाला दुसरं काहीच माहीत नाही, एवढंच बोलल्या.
तयारीच्या अनुषंगाने दिल्लीला जवळपास किती वेळेस म्हणजे अमोलचं जाणं येणं झालेलं आहे?
एक बार गेलता, कुठं बी भरती असेल तिथं जात होता. आम्ही बी तेवढी चौकशी केली नाही. आता तेच त्यानं आम्ही म्हणला मला Latur ला शिकायचे, 4000 रुपये महिना द्या, माझं शिक्षण तिथं घ्यायचे. आता पोरं जिकडं तिकडं लग्न झाले, बाजूला राहिले, आम्ही दोघंच मायबाप शेत मजुरी कुठं बी लागल ती करताव. आम्हाला आता खर्च झेपना बाबा, पोरं पैसे देत होते तेव्हा केलो झालं, आता आम्हाला खर्च झेपना, आता तूच तुझं बघ, कुठं बी काम कर, भरतीला जा, असं कर म्हणून म्हणलो. काम करत होता, पैसे घेऊन जिथं भरती आहे कळालं तिथं जात होता.
कुटुंबियाची एकंदरीत अमोलच्या बाबतीतली काय भूमिका आहे, काय मागणी आहे का तुमची? काय
का माझ्या लेकराला सुरक्षित घरला सोडावं, काय नोकरीसाठी मागण्यासाठी गेला का कशासाठी गेला हे आम्हाला काहीच माहीत नाही. फक्त त्याला भरतीची तेवढी इच्छा होती, मला देश भरती देश सेवा करायची आहे असंच म्हणत होतं. मेलो तर मरू जा, वाचलो तर वाचू जा, पर मला देशाची सेवा करायची आहे एवढीच इच्छा होती त्याची. इथं 12वीपर्यंत झाले शिक्षण, पुन्हा Latur ला 1 वर्ष, पुन्हा चापोलीला झाले, 15वी 16वी झाले. ते आम्हाला म्हणायत नाही ती काय जागरेशन काय.
कडे चौकशी करण्यासाठी कोण कोण आलं होतं आणि काय प्रश्न वगैरे तुम्हाला विचारले, काय माहिती विचारली?
हेच पोलीस लोक आले, मग विचारलं कुठं गेले पोरग, काय करत होतं काय नाही, किती शिकले काय नाही. आम्ही हेच सांगितलं, आता तुम्हाला सांगायला हेच सांगितलं.
घरी आल्याच्या नंतर तुम्हाला कुठली कागदपत्र मागितली का? घराची चौकशी केली तुमची, तुमचे मोबाईल्स वगैरे त्याची काय कागदपत्रे असं काय विचारलं, काय काय घेऊन गेले पोलिसांनी?
मोबाईल नेले मोठ्या मुलाचा, मालकाचा, पोराचे समदे ती प्रमाणपत्र भेटलेले कागद ते समद घेऊन गेले, फाईलच घेऊन गेले.
जाताना पोलिसांनी काय सांगून गेलेलं आहे? पुढं तुम्हाला काय बोलवण्यात येणार आहे मुंबईला म्हणा, दिल्लीला म्हणा?
काहीच सांगाय नाही तर.
काहीच नाही.
काहीच बोलाय नाही तर आम्हाला. असं समजे इथून तिथून लोक होते, आम्हाला असलं काहीच माहित नाही. आमचा जीव घाबरून गेला, आम्हाला काहीच कळणार नाही कशासाठी झालंय, का बरं झालंय ते.
मुलं नेमकं काय केलं हे आईला अजून माहीत नाही आहे, परंतु ज्या पद्धतीने हा सगळा घटनाक्रम घडतोय त्याच्यानंतरच्या ह्या बोलक्या प्रतिक्रिया अमोलच्या आईनं आपल्याला सांगितलेल्या आहेत. ETV भारतसाठी अजय घुडके, Latur.